तर मित्रांनो, मी आणि माझा मित्र आज चाललो आहे श्रीगोंद्याला. काही काम नाही आपल्या मित्राचा, असाच फॉर्म भरण्यासाठी. पण कसं आहे, काळं तोंड झाल्यामुळे इथं सगळा मूड गेला आहे माझा. पण तरी चांगला कोंबडा हवेत उडत होता. त्यात हे आमचा ढेऱ्यामुळं चांगला मला नीट बसाय येईना. त्यात टाईट पॅन्ट, पण कसं आहे, जाऊ द्या, आपण आहे टाईट माणूस आहे वाईट, जाऊ द्या आता कसं आहे.
यांच्या मागे थांब ना, काय जातो पुढं. ए बुगा ठीक रे पुढे. निंजा एकदम कावा ते बी. हात घे खाली. हे काय चाललं? अरे बाबा हळूच रे. काय चालत ते आता काय तारा चक्कर येते बाबा. त्यांना तालुका का नाही इथून तिथून लागा खरंच लागा चांगला रोड होता.
इकडं तिकडं बघितलंच नाही.
वक्ताच्या रोड आहे का?
बघ ना, मेन श्रीगोंद्यात.
बघ ना, टॉपचा मेन श्रीगोंद्यात ना एकदम असला भंगारचा रोड.
हा, मेन टॉप. हा.
आमची गल्ली तरी बरी आहे का नाही?
हा.
यायला सकाळ खजूर.
बाळासाहेब नाकाला बघ ना. आमच्या गाव
हो हो हो.
बाळासाहेब नाका.
कोण आहे कसा काय काय करून.
कंट्रोल.
पोरं बघ ना, ते कसं काय चाललं
<laughs>
Oh my God!
तर चला जाऊ द्या मित्रांनो, आपली चाष्टा तर चाष्टा असते, पण चला जाऊ द्या. आता आपण डायरेक्ट जाणार आहे कॉलेजमध्ये. ही आहे गेट, गेट बाहेर जायला पण आहे एंट्री. आता आपण लई वेळ थांबलो, मग आता आपण आलोय मित्रांपाशी. तर चला कसे आहेत कसं नाही बघू आता आपण कॉलेज. इथं आहे आपले मित्र परिवार, मित्राचे मित्र, आपले नाही कोणीच, कळलं ना? आपण एकच वैयक्तिक वन मॅन शो. मित्र लय खुशी, आज लय काम होणार आहे त्याचं, काय माहिती आता होत आहे का नाही.
काय करू?
ए भाई साहब, ये देखो कसेच एका पुढे एक कट्टर फॅन्स. तिकडे मोदी, इकडे अंबानी, दोन बोट घे गोट. जाऊ दे, चला आता आपण आलोय फॉर्म भरण्याच्या सरांपाशी आणि इकडं वेगळंच काही चालू आहे. आणि जाऊ दे आता कसं आहे, मग आता आपण फॉर्म भरून घेऊया. दुसऱ्या सराकडे आलो तिथं जमा करायला. उलटा कॅमेरा करून आमच्या उलट्या झाल्या. जाऊ दे आता कसं आहे, आमचं झालं काम. तर चला आता आपण निघालो घरी. मित्रांनो, ब्लॉग जर आवडला असेल ना तर मनापासून लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि वाटतं कमेंट करा. पण आता आम्ही आमचा ब्लॉग अजून मस्त मोठा आहे, पण जाऊ दे, चला आपलं आलंच नाही. मस्तपैकी मित्रांनो म्हणलं आता कसं आहे, उन्हाला लागले, तुम्हाला जसं जरा चेहरा जरा धुवून घेतो. मग आता आम्ही चोकोबार खातो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा.